बोलो रियाला बाजा. हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. मंडळांमध्ये असलेल्या प्रत्येक पुरुषासाठी आम्ही तुझ्या जवळ मागतो. पुरुष हे परमेश्वराचं गौरव आहे. हे सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वरा, ह्या वचनाप्रमाणे मंडळींमधील सर्व पुरुषांमध्ये या भूतलावर जिथं कुठं तुझं नाव घेऊन विश्वासणारे एकत्र येतात, त्या प्रत्येक पुरुषांमध्ये सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं दैवी ज्ञान व बुद्धी असावी म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. मंडळींमधील कुठलेच पुरुष हलक्या कानाचे असू नयेत. सैतानाने त्यांच्या मनाचा, विचारांचा ताबा घेऊन त्यांना मानसिकरित्या तणावामध्ये घालू नये म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. ज्या प्रकारे तो तुझी शोभा आहे, लामा सामा लाबो शेखो रोबो जोखोबो, तुझं गौरव प्रगट करणारा पुरुष या भूतलावर विश्वासणाऱ्यांमधील प्रत्येक पुरुष बनावा म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. लाबा शेखाबा साबोलो शेखाबोखो. प्रभू परमेश्वरा, यशस्वी पुरुष आबो सोखोबो, जो तुझ्या वचनाचं रात्रंदिवस मनन करतो, तुझ्या वचनावर चालतो, दुरात्म्यांचे डावपेच व परमेश्वराचा मार्ग याच्यामधला फरक त्याला कळतो, असे पुरुष प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात मंडळांमध्ये घडले जावेत. आपल्या हजारो पिढ्यांसाठी आशीर्वादाचं कारण बनणारे पुरुष मंडळांमध्ये तू घडवत आहेस, घडवले आहेस मागे, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. कुठल्याच भूलतापाला, सैतानाच्या पिल्लांच्या भूलतापांना मंडळींमधील कुठलेच पुरुष बळी पडणार नाहीत असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो. त्याचबरोबर यावेळेस आम्ही तुझ्याजवळ मागतो की मंडळींमधील पुरुषांमध्ये तुझं ज्ञान, तुझ्या वचनाचं ज्ञान असावं. तुझ्या वचनाच्या प्रगटीकरणाने मंडळींमधील प्रत्येक पुरुष भरला जावा. पण प्रभू परमेश्वरा, जगाचं जे पोकळ ज्ञान आहे, जे भयप्रद ज्ञान आहे, कुठं बॉम्बस्फोट होतोय, कुठं त्रास होतोय, कुठं हाल अपेक्षा होत आहेत, याचं ज्ञान आमच्या पुरुषांना असणार नाही. तर प्रभू परमेश्वरा, मंडळींमधील प्रत्येक आमच्या भावांवर तुझा वरदहस्त असा प्रस्थापित होवो की जगामध्ये जे काही चालू आहे पण ते त्याचं उत्तर वचनाद्वारेच देतील. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. तो निर्भीडपण, तो बोलनेस मंडळींमधील प्रत्येक पुरुषांमध्ये तू रिलीज करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि धन्यवाद प्रभू परमेश्वरा, योग्य निर्णय घेण्याची क्षमता व कुवत प्रत्येक आमच्या भावांवर तू प्रस्थापित.
नये, आमच्यामध्ये कपटी जीभ असू नये, आमच्या लहान मुलींमध्येही कपटी जीभ, लबाड जीभ असू नये, म्हणून आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. प्रत्येक प्रकारची लबाड जीभ, लबाड व कपट्या जीभीतला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात झडले जाण्याची आम्ही आज्ञा करतो. सुज्ञतेची जीभ प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्हा प्रत्येक स्त्रीवर अशा प्रकारे प्रस्थापित करण्यात येवो की जेणेकरून आमच्यामुळे आमच्या कुटुंबियांचा, आमचे आई वडील असोत किंवा आमचा पती असो.